नाशिक शहरासह जिल्हाभरात गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. विशेषतः मालेगाव शहरात दुचाकी चोरीला आळा घालण्यासाठी पोलिसांनी कठोर कारवाई सुरू केली आहे. याच कारवाई अंतर्गत मालेगाव पोलिसांनी दुचाकी चोरीच्या एका मोठ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. चोरी झालेल्या दुचाकीचा तपास करत असताना पवारवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल खताळ यांच्या पथकाला एका संशयिताने दुचाकी चोरी केल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने सापळा रचून कारवाई केली. पोलिसांनी चौघा संशयितांना ताब्यात घेतले असून शेख सारी मोहम्मद, शादाब मुसद्दीर अहमद आणि शकीकुर रहमान असे आहेत. पोलिसांनी केलेल्या कसून चौकशीत या आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून तब्बल तीस लाख रुपये किमतीच्या बावन्न दुचाकी हस्तगत करण्यात आल्या. ताब्यात घेतलेल्या आरोपींवर यापूर्वी देखील विविध पोलीस ठाण्यांमध्ये चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक बालासाहेब पाटील आणि अप्पर पोलीस अधीक्षक एकवीर सिंग संधू यांच्या मार्गदर्शनाखाली पवारवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल खताळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण पाटील, पोलीस हवालदार राकेश उबाळे करत आहेत. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, मोखाडा.